कालिका माते की
जय. नमस्कार मित्रांनो, मी सुमित खाडे स्वागत करतो पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हा व्लॉग माझ्यासाठी खूप खास असणार आहे, कारण हा व्लॉग मी माझ्या गावातून शूट करतोय आणि हा फर्स्ट व्लॉग आहे माझ्या गावातून शूट करतोय मी. तर माझ्यासाठी तर हा भरपूर खास आहे आणि एक स्पेशल ओकेजनसाठी, एका महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी आम्ही सगळे गावातले इथे गावी जमा झालोय. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाने पावन झालेल्या रायगड जिल्ह्यातील फळशेत गावात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. असं बघायला गेलं तर आमचं गाव खूपच सुंदर आहे आणि त्या गावातली एक पुरातन म्हणजे एक जुनं मंदिर आहे आमचं कालिका मातेचं.
हो हो, बरोबर.
<laughs> तर त्या जुन्या मंदिराचं आता भूमिपूजन आहे, म्हणजे जे जुनं मंदिर आहे आमचं ते पुनर्निर्मिती करतायत, तर त्या मंदिराचं भूमिपूजन आहे आज. तर त्या सगळ्या कार्यक्रमासाठी आम्ही सगळे इथे एकत्र झालेलो आहे. तर चला या, आम्ही तुम्हाला आमचं गाव पण दाखवतो आणि आमचं मंदिर पण दाखवतो आणि भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला कोण कोण आले प्रमुख पाहुणे ते पण दाखवतो. चला. आमचं जे गावचं ग्रामदेवतेचं मंदिर आहे मित्रांनो, ते आमच्या गावापासून थोड्याशा अंतरावर म्हणजे 5-10 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि त्या ठिकाणाला खलाडी असं म्हणतात आम्ही. तिथे पोरांच्या क्रिकेट मॅचेस वगैरे पण होतात, टुर्नामेंट वगैरे पण होतात ना, खलाडीमध्ये खेळायला वगैरे पण जातो. आणि तिथेच आमच्या गावच्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे कालिका मातेचं. आणि आता तिथे जाण्यासाठी पूर्वी एक पायवाट होती जी गावाच्या आतमधून जायची. तर आता गावाच्या बाहेरून पण म्हणजे गावाच्या मेन एंट्रन्स पासून पण एक रस्ता बनवलेला आहे. म्हणजे अर्ध्यापर्यंत गाड्या वगैरे जातात आणि पुढे आपल्याला चालत जाण्यासाठी पण चांगली सोय केलेली आहे. तर ती वाट आताच बनवलेली आहे. हे आमचं जुनं मंदिर म्हणजे मस्त होतं, ते आता भव्य दिव्य बांधणार आहे. त्यासाठी वरची कौलं उतरवली आहेत, ज्या पण भिंती होत्या त्या सगळ्या पाडल्या आहेत. हे पूर्ण पाडून आता नवीन भव्य दिव्य असं आमच्या ग्रामदेवतेचं मंदिर बांधणार आहे.
जय इटलादेवी माते की जय.
भूमिपूजनाचे साहेब नसले तरी त्यांच्या वतीने मी नारळ फोडतोय, तो मान्य करून घ्या आणि व्यवस्थित काम फटाफट होऊ दे, हरा राहावा.
काम फटाफट होऊ दे. होऊ दे.
हो.
माझ्या गावाने मंदिरांना आज भूमिपूजन होतोय.
हा.
इथे का साहेब नाही, पण कार्यकर्ते आहेत सगळे. अगदी काम ठेकेदाराला म्हणा झटकीन वर्षाच्या आतमध्ये पूर्ण कर, नाही तर 3-3 वर्ष घालवशील. असं काय करू नको.
हा.
देवाला बाहेर पाण्यामध्ये भिजायला ठेवू नको.
हा.
हा नारळ न सोन्याचं नाटे तो मान्य करून घे.
हा, त्या जातात ठीक आहे.
<laughs>
कोण कोण आला ना खलाडीत, कोण कोण बायका आल्या नाही बघ. तू आता वर.
आमच्या गावच्या महिला मंडळ बघा सगळ्या.
ए, आम्ही पण आलो होतो, पण परत आलो.
<laughs>
ए बाबू, आम्ही.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पार पडलेला आहे आमच्या गावच्या ग्रामदेवतेचा मंदिराचा भूमिपूजन सोहळा. हे आमच्या गावचे पोलीस पाटील.
बरं ना?
हो बरं, तू खरंच नाव आहे? हो हो, सगळे मस्त मस्त. आता मी आमचं गाव तुम्हाला थोडक्यात दाखवायचा प्रयत्न करतो, तो पण बघा. आमचं गाव कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आमच्या मंदिराचा भूमिपूजन सोहळा तर पार पडलेला आहे. तसंच रायगड जिल्ह्यातील एक छोट्याशा तालुक्यामध्ये, छोट्या नाही तालुका तर मोठा आहे, बसलेल्या सुंदर अशा फळशेत गावाचं मी तुम्हाला एक दृश्य दाखवतो. आता तर मी गावाच्या स्टार्टिंग पॉईंटला आहे, ते वली म्हणून असं ओळखलं जातात. तिथून मी आमचं गाव आणि आमच्या गावातली शाळा, बालवाडी हे पण दाखवतो. या ठिकाणी इथे आमच्या गावची मोठी होळी पेटवली जाते इथे. आणि गावाचा स्टार्टिंग पॉईंट हा. आमच्या गावाची शाळा आणि बालवाडी दाखवतो. सध्या तर बंद आहे ती, कारण जास्त कोणी गावात नसल्यामुळे ती शाळा आणि बालवाडी बंद केलेली आहे. ही आहे आमच्या गावाची शाळा. गावाच्या शाळेच्या बाजूलाच बालवाडी बंद आहे सध्या, बंदच असते ना आता, जास्त कोण नसतं गावामध्ये, त्यामुळे शाळा बालवाडी सगळ्या बंद. आणि त्यामुळे आणि आज रविवार पण आहे. गाव पण दाखवतो तुम्हाला, चला खाली. रायगड जिल्ह्यात वसलेलं आमचं एक छोटंसं आणि सुंदरसं गाव. आता प्रमुख पाहुण्यांचं स्वागत इथे चालू आहे.
तर मित्रांनो, फळशेत गावच्या ग्रामदेवीच्या मंदिराचं आज एक महत्त्वाचा टप्पा पार पडलेला आहे भूमिपूजनाचा. तर आपल्यासोबत फळशेत गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि गावातले सगळे मेंबर्स आहेत. तर आपण त्यांना विचारूया की महत्त्वाचा टप्पा पार पडल्यानंतर कसं वाटतंय त्यांना आणि आपले पुढचे नियोजन काय. तर आपल्यासोबत सगळ्यांना सर्वप्रथम नमस्कार. आपल्यासोबत आहे आपल्या गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते सगळे, काप साहेब आहेत, पाजणे साहेब आहेत, नागती साहेब आहेत. तर सगळ्यांना नमस्कार. तर कसं वाटतंय आज आपल्या गावच्या मंदिराचा जीर्णोद्धाराचा एक महत्त्वाचा टप्पा पार पडलेला आहे भूमिपूजनाचा. तर साहेब कसं वाटतंय आणि आपले पुढचे नियोजन काय आहे?
महत्त्वाचा टप्पा पार पडले, पहिले मोठं समाधान झालं की गाव आपल्या ग्रामदेवतेचा जीर्णोद्धार होतोय आणि तटकरे साहेबांच्या माध्यमातून त्याला मुबलक निधी मिळतोय आणि सुरुवातीचा निधी मिळून आता कार्यक्रम आज केल्यामुळे सुरुवात झालेली आहे. सगळे गावकरी खुश आणि आनंदी झालेत, कोणी नर्वस नाहीत आणि सगळ्यांच्या मनामध्ये उत्स्फूर्तता निर्माण झालेली आहे की देवीचं मंदिर लवकरात लवकर पूर्ण व्हावं, हे सगळ्यांना फार खूप आनंदाची गोष्ट वाटते.
तर आपल्या मंदिरासाठी तर गावातल्यांनी सगळ्यांनी वर्गणी काढलेली आहे, म्हणजे सगळ्यांचा सह हातभार आहे. पण तसंच आपल्या सुनील तटकरे साहेबांचा पण या गोष्टीमध्ये भरपूर मोठा हातभार आहे. तर त्यांनी पण आपल्याला मदत केलेली आहे ना आपल्या मंदिराच्या निर्मितीसाठी?
त्यांनी भरपूर मदत केली आहे, पण प्रत्येक ग्रामस्थाचं ठरलं आहे का ग्रामस्थांनी प्रत्येकाने वर्गणी काढलेलीच आहे, पण यथाशक्ती देणगी पण प्रत्येकजण देणार आहेत आणि जे लवकरात लवकर काम पूर्ण होईल अशी सगळ्यांची अपेक्षा आहे.
अच्छा, तर आपलं कालिका मातेचं भव्य दिव्य असं मंदिर बनणार आहे, तर त्याच्यातलाच पहिला टप्पा एक पार पडलेला आहे, म्हणजे मंदिराचं भूमिपूजन झालेलं आहे. तर गावात एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर असाच पुढे सपोर्ट राहू द्या आणि मस्त असं मंदिर बनेल हीच कालिका आईच्या चरणी प्रार्थना. तर कालिका मातेचा विजय असो.
कालिका मातेचा विजय असो.
कालिका माते की
जय. धन्यवाद.